नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्यामध्ये हैदराबाद गॅझेट लागू झालं व त्यानंतर त्या दिवसापासून ते आतापर्यंत राज्यामध्ये आपल्याला मराठा व ओबीसी असा वाद दिसून येत आहेत. तसेच परवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ओबीसी नेत्याची बैठक पार पडली. या बैठकीला अनेक ओबीसी नेते उपस्थित होते. छगन भुजबळ उपस्थित होते, विजय वडेट्टीवार उपस्थित होते, तसेच पंकजा मुंडे देखील उपस्थित होत्या. मित्रांनो, या बैठकीमध्ये छगन भुजबळ हे चांगलेच आक्रमक होताना बघितले. ते असे म्हणाले की न्याय विभागाच्या परमिशन शिवाय तुम्ही एवढा मोठा शासन निर्णय म्हणजे GR संदर्भातला जो शासन निर्णय आहे हैदराबाद गॅझेटचा, तो कसा काय घेतला. ते पुढे असे पण म्हणाले की ओबीसी समाजासाठी महाज्योतीसाठी जो काही निधी येतो तो सुद्धा आता येत नाहीये, असा सुद्धा त्यांनी संतापून प्रश्न विचारला. पुढे छगन भुजबळ असे पण म्हणाले की हा जो GR संदर्भातला शासन निर्णय आहे हैदराबाद गॅझेटचा, तो लवकरात लवकर आता तुम्ही रद्द करावा. त्यानंतर विजय वडेट्टीवार यांनी देखील आपलं मत व्यक्त केलं. त्यांनी आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका सुद्धा केली. तर अशा पद्धतीने छगन भुजबळ हे आपल्याला परवाच्या बैठकीमध्ये आक्रमक होताना दिसले. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा नक्की करून जा मित्रांनो. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये.